ही संध्याकाळचा वेळ झालेला आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि पाळणा तुम्ही पाहू शकता इथं. पोरगा गेलो असते. आम्ही एवढ्या लांब गाडी घेऊन आलोय बघा. आता एवढ्या लांब ना आम्ही आता चाललोय तिकडं जत्रेला पाळण्यात बसवण्यासाठी. परत येणार इकडं गाडीकडं, परत आंघोळ्या करणार. अगं रान बघा कसलं आहे. उद्या हे म्हणे असं म्हणजे आम्ही ऐकले की उद्या सगळं पांढरं होतं म्हणे, जसं जसं पालखी पुढं सरकल तसं तसं चुन्या चुन्याचं रान बनतं म्हणे हे सगळं, असं म्हणजे ऐकलंय. हे बघा बघा वस्तीला राहिलेले आहेत ही. आम्ही पण असंच आजची रात्री इथं काढणार. काल संध्याकाळी निघलो होतो बघा, रात्री आम्ही पहाटे दोन वाजता तुळजापूरमध्ये पोचलो सं-, सकाळी सात वाजता. येता येता बाळ्याचा खंडोबा पण केला. शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. बघा कसलं सुंदर दिसतंय जत्राचं, बघा तुम्ही कसलं छान वाटतंय व्ह्यू. हा चंद्र आहे वरी, पौर्णिमेचा चंद्र बघून नुसतं डोळे असे हे व्हायला लागलेत. पहिल्यांदाच माझी आहे ही वेळ, मी पहिल्यांदाच बघते जत्रा. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे, किती आवाज आहे बघा गाण्यांचाही. आता पाळण्याकडे निघालोय आम्ही, जवळ आलोय फार भरपूर पाळण्याच्या. कसला सुंदर व्ह्यू आहे बघा, असं वाटतं इथंच राहावं मी तर, असं वाटायला लागले. बघू शकताय गाणे होते तिथं.
इथं आहे डेरा, डेऱ्यात आहो आम्ही आता. आता निघालोय पुढं, डेऱ्यात आहोत. तर इथं आम्ही आता पोचलोय बघा डेऱ्यापाशी. लाईटा वगैरे लावलेल्या आहेत. इथं झाडापाशी आलोय आम्ही. या झाडाला कवड्या असतात. आज रात्री कवड्या चिटकतात या झाडाला, म्हणजे असं म्हणतात की आपोआप उगतात कवड्या, कवड्या असतात असं म्हणतात. तर तुम्ही बघू शकताय पाया पडत आहे त्यांनी. अं, असे अं, इथं आता आम्ही पुढे निघालो इथनं. त्याला असतात कवड्या, त्या झाडाला असतात लागलेल्या कवड्या. उद्या ओ का इथं कवडी लागलेली आहे बघा. ओ का इथं, ओ का इथं दिसतात का तुम्हाला कवड्या लागलेल्या आहेत? हा? पांढरं शुभ्र दिसतं बघा इथं कवडी आहे ही. दिसली का तुम्हाला? इथं कवडी आहे बघा, ओ का ही दिसती ती सध्या दिसायला लागली एक. इथं पण का एक कवडी आहे इथं. बघा इथं, बघा इथं पण का एक कवडी आहे ही. बघा स्पष्ट तुम्ही बघू शकता इथं. हे बघा इथं, हे बघा अंबाबाईची येडाईची कवडी आहे ही. हे आता आम्ही इथं आलोय बघा. पाळणे वगैरे बघू शकताय तुम्ही, कसलं सुंदर दिसतंय. इथं नारळ म्हणजे अं, हे आहेत बसलेले नारळ, फुलं घेऊन जाऊ शकता तुम्ही.
झूम करून काढ, झूम करून.
हे बघा इथं असं कवडी आहे ही. आत्ताशी लागायला चालू व्हायला लागल्या ती कवड्या. सकाळी भरलेलं दिसेल तुम्हाला गच्च झाड. हे बघा खाली पण तुम्ही पाहू शकता. तर आता इथं आम्ही आतमध्ये आलोय बघा. अं, खाऊची गाडी आहे तिथं भरपूर, म्हणजे असे दुकान आहे इथं, तुम्हाला घेऊ शकता. तर आता इतकं लांब न चालून का जवळ आलोच आम्ही.